व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांची जुलै ऑगस्ट वेतनाची अपडेट पहा सविस्तर. दुसरी अपडेट आहे दहावी बारावी बाबत अपडेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. आपण ब्रेकिंग न्यूजचे समोर अप- स्प- स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कर्मचाऱ्यांच्या जुलै व ऑगस्ट ह्या महिन्याचे वेतन, सातव्या वेतन आयोगाची थकबाकी व महागाई भत्ता फरक निधी मंजूर, शासन निर्णय जारी. सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखा शीर्ष दोन हजार तीनशे छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे माहे जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे वेतन सातव्या वेतन आयोगाची थकबाकी व महागाई भत्ता फरक अदा करण्यासाठी वितरित करण्यास एकूण एकशे सात पॉईंट पंचावन्न कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास दिनांक तेरा ऑगस्ट शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी नऊ मुंबई इथे हे राहतील. यांच्याकडे ही हा निधी सुपूर्द करण्यात आला आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनाचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाचे निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोर पालन करावे असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य बोर्डाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर. दुसरी अपडेट आपण पाहतो. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षा व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. दरवर्षी बारावी परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी दहावी परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केल्या जातात. सदर परीक्षेचा ऑनलाईन निकाल अनुक्रमे मे अखेरीस व जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्यात येतो. त्यानुसार अनुत्तीर्ण तसेच श्रेणी सुधार अंतर्गत प्रविष्ट विद्यार्थ्यांचे जुलै ऑगस्टची पुरवणी परीक्षा साधारण साधारणतः जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापासून घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा या मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जात असल्याने अशा परीक्षांचा अभ्यास क करण्यास विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्याचा निकाल लवकर जाहीर करणे या बाबीचा सारासार विचार करता सन दोन हजार पंचवीस फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात येणारी बारावी दहावी परीक्षा नेहमीप्रमाणे अठरा ते दहा दिवस आधी आयोजित करण्याचा मंडळाचा मानस असून त्या अनुषंगाने लेखी, प्रात्यक्षिक व इतर परीक्षा पुढील तारखांना घेण्याचे नियोजित आहे. शाळा व कनिष्ठ महाविद्यालय व विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यांच्या माना मनावरील ताण कमी करण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या वरीलप्रमाणे नियोजित तारखा जाहीर करण्यात येत आहे. प्रात्यक्षिक परीक्षा श्रेणी तोंडी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा लेखी परीक्षा सविस्तर विषयाचे वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल. सदर तारखाबाबत काही सूचना हरकती असल्यास त्या शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत C S C R T Y state board at the rate Gmail dot com या संकेतस्थळावर पाठवाव्यात. या तारखेनंतर प्राप्त होणाऱ्या सूचनावर विचार केला जाणार नाही. उपरोक्त बाबत सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. परिपत्रक पाहूया. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान होणार होणार आहे आणि तोंडी परीक्षा चौ चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सोमवार सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत होणार आहे. तोंडी श्रेणी परीक्षा तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. हे महत्त्वपूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.